नागपूर जिल्ह्यातील देशपांडे सभागृह येथे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्याला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, खासदार कृपाल तुमाने, आमदार आशिष जयस्वाल, रामटेक लोकसभेचे उमेदवार राजू पारवे, मनीषाताई कायंदे, आमदार विधान परिषद मुंबई, जिल्हा प्रमुख संदीप इटकेलवार, तसेच युवा सेना, कामगार सेना, महिला शिवसेनेच्या पदाधिकारी, असंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते ह्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
तिथं शेती करणं खूप सोपं असते, पण जी कोरडवाहू जमीन असते ना, त्या ठिकाणी शेती करणं खूप कठीण असते. जे लोक विदर्भ कोकणात काम करतात, जे लोक मुंबईत काम करतात, ती जमीन शिवसेनेसाठी सुपीक आहे, परंतु आम्ही कोरडवाहू जमिनीमध्ये शेती या ठिकाणी करत आहोत. आणि जे शेतकरी कोरडवाहू जमिनीमध्ये शेती करतात त्याला विशेष पाठबळ आणि ताकद देण्याची गरज आहे, त्याला आशीर्वाद जास्त देण्याची गरज आहे. आणि तुम्ही आता महाराष्ट्राचं नेतृत्व आमच्याकडून करत असताना जे अनेक वर्षापासून शिवसैनिकांचे स्वप्न होते ते सर्व स्वप्न आपल्या माध्यमातून पूर्ण होतील, ते करतीलच असं त्यांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून आपल्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडून येऊ शकतो. तर हे कोणता उमेदवार लागला आमच्या समोर, अरे आम्ही तर जिल्ह्यात जिंकलो असतो आणि सांगतो मागच्या वर्षीपेक्षा 1 लाखाच्या वरती लीड घेऊन जिंकलो असतो. पण आपल्याला आता निश्चय करायचा आहे. आपले नेते आदरणीय शिंदे साहेब इथे आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. परंतु बांधवांना आणि भगिनींना एकच विनंती करतो की आपण, मला माहिती आहे होळीच्या दिवशी आपण होळी मनवली नाही, दुःख होतं, पण
आपल्या माझा मुलगा आपल्या शिबिरामध्ये बोलला होता, आपल्या पक्षामध्ये कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, आपण सगळे सहकारी आहोत, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. तुम्हाला मी सांगतो की म्हणून उद्या तुमच्यातला एखादा समोर बसलेला कार्यकर्ता कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर मोठा झाला आणि उद्या येऊन मुख्यमंत्री म्हणून इथून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल.
हे आमचे विचार आहेत, हे आमचे विचार आहेत. आणि म्हणून मी आठवण म्हणून आपल्याला सांगतो, जेव्हा दिल्लीत आपली बैठक होती, अनेक राज्याचे प्रमुख तिकडे आले होते. ते सर्व राज्य प्रमुख आपल्याबरोबर सोबत सामील झाले. त्यांची बैठक मी दिल्लीत ठेवली होती. एका राज्याच्या प्रमुखाला फोन आला, कहाँ जा रहे हो? बोले दिल्ली जा रहे. बोले शिंदे साहब मुख्यमंत्री जी ने बैठक बुलाई है इसलिए जा रहे. बोले क्या मालिक के साथ रहोगे क्या नौकर के साथ जाओगे? बोले मतलब क्या? अरे मालिक तो इधर बैठा है मुंबई में और वहां क्या कर रहे हो? त्यांनी मला येऊन सांगितलं. म्हणजे एका राज्य प्रमुखाला एका नोकराची उपमा ज्यांनी दिली त्यांनी मला येऊन सांगितलं आणि भाषणात देखील सांगितलं, शिंदे साहब आपका बर्ताव कैसे है, तुमचं वागणं काय आणि त्यांचं वागणं काय? बोले हाच तर फरक आहे, म्हणून तर आम्ही तिथून उठाव केला, म्हणून तर आम्ही हा निर्णय घेतला. तिथं कोणी नाही. बाळासाहेब देखील सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, परंतु हे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात. हा फरक आहे बाळासाहेबांमध्ये आणि त्यांच्यामध्ये. हे मनोहर जोशी सर राज्याचे मुख्यमंत्री होते, लोकसभेचे सभापती होते. डॉक्टर दीपक सावंत यांना माहीत आहे ते की भर सभेमधून शिवाजी पार्कच्या शिवतीर्थावरून त्यांना खाली उतरवायला लावलं. हे कसलं कारस्थान, हे कसलं कारस्थान, हे असं कारस्थान कुठल्याही पक्षाचा नेता प्रमुख करू शकत नाही. यामुळे पक्ष पुढे जात नाही. मी नेहमी सांगतो, कार्यकर्ता मोठा झाला तर पक्ष मोठा होईल, पक्ष मोठा झाला तर कार्यकर्ता मोठा होईल. आणि त्यासाठी त्याग करावा लागतो, त्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्यासाठी रात्रीचा दिवस करावा लागतो, रक्ताचं पाणी करावं लागतं, घरादारावर तुळशीपत्र ठेवून संघटनेसाठी वाहून घ्यावं लागतं. किती केसेस आहेत तुमच्या? आज या एकनाथ शिंदेवर प्रत्येक आंदोलनाच्या केसमध्ये नंबर 1चा आरोपी हा एकनाथ शिंदे बनला. जेवढे मोजता येणार नाही तेवढ्या केसेस या एकनाथ शिंदेने अंगावर घेतल्या. घरात बसून पक्ष वाढत नाही, राज्य चालवता येत नाही. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी देखील त्यांच्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय तेही आपल्याला माहीत आहे की आज म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आज हजारो लाखो लोक आपल्यासोबत येत आहे. काय येत आहे? तुमाने सारखा माणूस खासदार तिकीट बाजूला ठेवून दुसऱ्या आपल्या राजूला उभा करतो. हा ही चमत्कार, हे जादू फक्त आपल्या तुमच्या शिवसेनेमध्येच घडू शकते, इतर पक्षामध्ये घडू शकत नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.